नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तर मग चला सुरुवात करूयात आजच्या या व्हिडिओला आणि जाणून घेऊयात की या महिन्यामध्ये तुमचं राशी भविष्य कसं राहणार आहे ते. सर्वात पहिली रास मेष रास. स्वामी सांगतात की मेष राशीची या महिन्यामध्ये अनेक समस्यांपासून सुटका होणार आहे. नोकरीच्या ठिकाणी बुद्धिमत्ता आणि विवेकानं विरोधकांच्या डावपेचांना तुम्ही सहज पराभूत कराल. कोर्टातील निकाल हे तुमच्या बाजूने लागतील. नोकरदारांचं उत्पन्न वाढेल. व्यवसायाशी संबंधित लोकांना अपेक्षित लाभ मिळतील. चैनीशी संबंधित वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. या काळामध्ये जवळच्या मित्रांकडनं तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. जोडीदाराशी तुमची जवळीक वाढेल. वैवाहिक जीवनामध्ये तुम्ही आनंदी राहाल. आरोग्य आणि नातेसंबंधांची तुम्ही काळजी घ्या. कोणत्याही कामामध्ये निष्काळजीपणा करू नका. व्यवहार करताना काळजी घ्या. मुलांशी संबंधित कोणतीही समस्या हा चिंतेचा विषय राहील. रागाच्या भरामध्ये निर्णय घेणं तुम्ही टाळा. तुमचं आर्थिक नुकसान होऊ शकतं. आता पुढची रास वृषभ रास. स्वामी सांगतात की या महिन्यामध्ये बोलण्यावरती आणि वागण्यावरती तुम्हाला प्रचंड नियंत्रण ठेवावं लागेल. चांगलं किंवा वाईट दोन्हीही परिणाम तुम्हाला मिळू शकतात. तुम्हाला कठोर परिश्रम केल्यानंतरच इच्छेनुसार यश आणि पैसा मिळेल. नोकरदार लोकांनी दुसऱ्यावरती काम सोपवू नका. व्यवसायाशी संबंधित लोकांना विचारपूर्वक सौदे करावे लागतील. नफ्याऐवजी तोटाही तुम्हाला सहन करावा लागू शकतो. आरोग्याची तुमच्या थोडीशी काळजी वाढेल. जुने आजार पुन्हा उद्भवतील. कुटुंब आणि प्रेमसंबंधांसाठी हा महिना अत्यंत संवेदनशील राहणार आहे. जवळच्या लोकांच्या भावनांकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. प्रेमसंबंध जपा. तुम्हाला काही प्रमाणामध्ये दिलासा हा मिळू शकतो. विद्यार्थ्यांना चांगल्या बातम्या मिळतील. सत्ताधारी आणि पक्षाशी संबंधित लोकांना बढती किंवा मोठी जबाबदारी मिळेल. प्रेमसंबंधांमध्ये तीव्रता राहील. वैवाहिक जीवनामध्ये आनंद राहील. कोणताही अचानक मोठा खर्च तुमचे बजेट हे बिघडवू शकतो, त्यामुळे थोडीशी काळजी घ्या. आता पुढची रास मिथुन रास. स्वामी सांगतात की महिन्याच्या सुरुवातीचा काळ जर सोडला तर उर्वरित महिना हा तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहणार आहे.
नोकरदारांना महिन्याच्या सुरुवातीला चांगली बातमी मिळू शकते. तुमची इच्छित स्थळी बदली होऊ शकते. तुम्हाला एक नवीन मोठी जबाबदारी मिळेल. तुमच्या अनेक इच्छा या महिन्यामध्ये पूर्ण होणार आहेत. या काळामध्ये तुम्हाला आर्थिक लाभ आणि कौटुंबिक आनंद मिळणार आहे. कोणतंही मोठं काम करणं टाळा आणि कोणतेही मोठे निर्णय घेणं टाळा. तुमचं काम हे अधिक चांगलं केल्याबद्दल बॉसकडनं तुम्हाला प्रशंसा मिळेल. कुटुंबामध्ये तुमच्या शुभ कार्य पूर्ण होतील. परदेशामध्ये करिअर आणि व्यवसायासाठी प्रयत्न करणाऱ्या लोकांच्या मार्गातील मोठे अडथळे दूर होतील. मालमत्तेशी संबंधित समस्या दूर होतील. व्यवसायामध्ये मोठा नफा तुम्हाला मिळू शकतो. कोणताही निर्णय हा विचारपूर्वक तुम्ही घ्याल. प्रेमसंबंधांच्या दृष्टिकोनातून हा महिना अत्यंत अनुकूल असेल. तुमचं प्रेम व्यक्त करण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. प्रेम प्रकरण हे अधिक तीव्र होईल. तुमचं वैवाहिक जीवन आनंदी राहील. जोडीदारासोबत आनंददायी क्षण तुम्ही घालवाल. खाण्यापिण्याच्या सवयींबाबत अधिक काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. पोटाशी संबंधित समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागेल. आता पुढची रास कर्क रास. स्वामी सांगतात की कर्क राशीच्या लोकांनी या महिन्यामध्ये बदलासाठी तयार राहावं लागेल. तुमच्या जीवनामध्ये काही बदल हे तुमच्या इच्छेनुसार होतील. उपजीविकेसाठी भटकणाऱ्या लोकांना हा महिना शुभ राहील. व्यवसाय वाढवण्याच्या प्रयत्नामध्ये असणाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत शुभ राहील. कुटुंब आणि मित्रांकडनं तुम्हाला संपूर्ण सहकार्य मिळेल. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भामध्ये लांबचा प्रवास तुम्हाला करावा लागेल. प्रवास आनंददायी आणि फलदायी ठरेल. महिन्याच्या मध्यामध्ये अचानक काही बदल होऊन जबाबदाऱ्या वाढतील. विद्यार्थ्यांना मेहनतीच्या जोरावरती अपेक्षित निकाल मिळू शकतील. या काळामध्ये अचानक कामामध्ये तुम्ही व्यस्त असल्यानं तुमचं मन मात्र थोडंसं उदास राहील. व्यवसायामध्ये विवाद आणि कठीण परिस्थिती निर्माण होऊ शकते. बुद्धिमत्ता आणि विवेकबुद्धीनं संपत्ती मिळवण्याचा तुम्ही प्रयत्न कराल. कोणत्याही गरजेवरती तुम्ही सहज पैसे खर्च कराल. कामाच्या ठिकाणी विरोधकांपासून तुम्हाला सावध राहावं लागेल. ते तुमचं काम खराब करण्याचा प्रयत्न करतील. आता पुढची रास सिंह रास. स्वामी सांगतात की सिंह राशीच्या लोकांसाठी हा महिना यशस्वी ठरेल. या महिन्यामध्ये बढती आणि आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. वरिष्ठांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तुमची रखडलेली कामं सहज पूर्ण होतील. करिअर आणि व्यवसायामध्ये तुम्हाला अपेक्षित लाभ होतील. काही मोठ्या योजनांवरती तुम्ही काम सुरू कराल, ज्यामुळे भविष्यामध्ये तुम्हाला मोठा फायदा होईल. कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या कर्तृत्वानं तुम्हाला मान सन्मान मिळेल.
घरामध्ये आनंदाचं वातावरण राहील. नोकरदार लोकांसाठी उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत निर्माण होतील. व्यवसायामध्ये आर्थिक लाभ मिळतील. महिन्याच्या मध्यामध्ये कुटुंबाशी संबंधित एक मोठा निर्णय तुम्ही घ्याल. कुटुंबाचा तुम्हाला पाठिंबा मिळेल. सामाजिक धार्मिक कार्यामध्ये गुंतलेल्या लोकांना अचानक विशेष उत्सवामध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल. समाजामध्ये मान सन्मान वाढेल. विद्यार्थ्यांना एक चांगली बातमी मिळेल. उत्तरार्धामध्ये महिना मात्र थोडासा अस्थिर राहील. या काळामध्ये घाईनं कुठलाही निर्णय घेऊ नका. संवादातून गोष्टी सोडवल्यास याचा तुम्हाला फायदा होईल. याच काळामध्ये लोकांच्या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करणं चांगलं राहील. आता पुढची रास कन्या रास. स्वामी सांगतात की कन्या राशीसाठी हा महिना संमिश्र राहणार आहे. तुम्हाला चढ उतारांचा सामना हा करावा लागेल. मिळालेली संधी मात्र गमावू नका, अन्यथा नवीन संधी येण्यासाठी फार वाट पाहावी लागेल. वरिष्ठांच्या मदतीनं वेळेमध्ये काम पूर्ण करण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. कामाच्या ठिकाणी तुमचा मान सन्मान वाढेल. व्यवसायाशी संबंधित लोकांना पैशांच्या अडचणी येतील. जमिनीशी संबंधित वाद वाढीस लागतील. नोकरदार महिलांसाठी हा काळ कठीण राहील. कामाच्या ठिकाणी संतुलन राखण्यामध्ये अडचणी येतील. वैयक्तिक संबंधांच्या बाबतीत हा महिना थोडासा अनुकूल असेल. कुटुंबातील सदस्यांसोबत मतभेद होतील. प्रेमसंबंधांमध्ये गैरसमज निर्माण झाल्यानं मानसिक त्रास होईल. कौटुंबिक जीवनामध्ये अनावश्यक तणाव राहील. जास्त खर्चामुळे तुमचं बजेट हे बिघडू शकतं. साठवलेले पैसे तुम्हाला खर्च करावे लागतील. नातेसंबंधांची आणि आरोग्याची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. आता पुढची रास तूळ रास. स्वामी सांगतात की या महिन्यात तुमची नियोजित कामं वेळेवरती पूर्ण होतील. त्यामुळे कामामध्ये तुम्ही अधिक उत्साही राहाल. नोकरी आणि व्यवसायामध्ये तुमची प्रगती होईल. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीशी संबंधित चांगली बातमी तुम्हाला मिळेल. रखडलेली कामं तुम्ही पूर्ण कराल. सत्ताधारी लोकांच्या मदतीनं भविष्यामध्ये मोठ्या लाभदायक योजनांमध्ये सहभागी होण्याची तुम्हाला संधी मिळेल. कोणतंही विशेष कार्य पार पाडण्यासाठी भावंडांचं तुम्हाला सहकार्य मिळेल. तुमच्या यशाचा मत्सर करणाऱ्यांपासून मात्र तुम्ही सावध राहा. व्यवसायाशी संबंधित लोकांनी आपला व्यवसाय इतरांवरती सोडणं टाळा.
हा काळ तुमच्या प्रेमसंबंधांसाठी अत्यंत अनुकूल राहील. प्रेमसंबंधांमधील गैरसमज हे दूर होतील. जोडीदाराशी तुमची जवळीक वाढेल. नातेवाईक तुमच्या प्रेमसंबंधांवरती लग्नाचा शिक्का बसवतील. आरोग्याची तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागेल. कोणतंही वाहन चालवताना या महिन्यामध्ये ते जपून चालवा, कारण अपघात होण्याची शक्यता आहे. कोणत्याही समस्येवरती संयमानं उपाय शोधा. आता पुढची रास वृश्चिक रास. स्वामी सांगतात की या महिन्याची सुरुवात आणि शेवट थोडासा कठीण जाईल. प्रियजनांकडनं अपेक्षित सहकार्य तुम्हाला मिळणार नाही. तुमचे विरोधक तुमच्यावरती वर्चस्व गाजवतील. कामाचा अनावश्यक ताण, तणावाचा परिणाम तुमच्या आरोग्यावरती मात्र दिसून येईल. कोणतेही जुने आजार तुम्हाला त्रास देऊ शकतात. व्यवसायाशी संबंधित लोकांना कठीण समस्यांना सामोरं जावं लागेल. या काळामध्ये तुमचं उत्पन्न कमी आणि खर्चामध्ये वाढ होईल. अनावश्यक घाई आणि फालतू खर्चामध्ये वाढ होईल. कोणत्याही योजनेतील गुंतवणूक तुम्हाला चांगला नफा देईल. सत्ताधारी लोक रखडलेली कामं पूर्ण करतील. जोडीदारासोबत काही मुद्द्यावरनं वाद झाला असेल तर तो तुम्ही सोडवाल. नोकरदार लोकांसाठी हा महिना थोडासा कठीण राहील. कामाचा बोजा अचानक वाढेल. तुम्हाला अतिरिक्त मेहनत आणि प्रयत्न करावे लागतील. आता पुढची रास धनुरास. स्वामी सांगतात की या महिन्यामध्ये अपेक्षेनुसार तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. या काळामध्ये अतिउत्साह तुम्हाला टाळावा लागेल. लोक तुमच्या कामामध्ये अडथळे निर्माण करतील, त्यांच्यापासून खास करून तुम्हाला सावध राहावं लागेल. विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळेल. नोकरीच्या शोधामध्ये असणाऱ्यांना मोठं यश मिळेल. नोकरदार लोकांना महत्त्वाची जबाबदारी कामाच्या ठिकाणी मिळेल. त्या ठिकाणी तुमचा मान सन्मान वाढेल. करिअर आणि व्यवसायासाठी प्रयत्न करणाऱ्यांच्या मार्गातील अडचणी दूर होतील. अपेक्षित यश मिळवण्यासाठी तुम्हाला प्रतीक्षा करावी लागेल. तुमचा बराचसा वेळ हा धार्मिक कार्यामध्ये जाईल. समाजामध्ये मान सन्मान वाढेल. व्यावसायिक लोकांसाठी हा महिना मात्र थोडासा गोंधळ आणि तणावाचा राहील. अनेक कठीण आव्हानांना तुम्हाला सामोरं जावं लागू शकतं. अचानक मोठ्या खर्चामध्ये तुम्हाला वाढ होऊ शकते, त्यामुळे तुम्हाला कर्जही घ्यावं लागेल. आईच्या आरोग्याची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. आता पुढची रास मकर रास. स्वामी सांगतात की तुमच्यासाठी या महिन्याची सुरुवात ही अत्यंत शुभ राहील. या काळामध्ये तुम्ही सर्व लहान मोठ्या समस्या अगदी सहज सोडवाल. सर्व प्रकारचे अडथळे दूर करून अपेक्षित यश आणि आर्थिक लाभ तुम्हाला मिळेल.
नोकरदार लोक उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत बनवतील. तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होईल. कार्यक्षेत्रामध्ये आणि कुटुंबामध्ये मान सन्मान मिळेल. तुमच्या निर्णयाचं लोक कौतुक करतील. मित्रांसोबत तुम्ही वेळ घालवाल. कोर्टात रखडलेला निर्णय हा तुमच्या बाजूने लागेल. या काळामध्ये तुम्हाला काही मोठ्या रकमेवरती पैसे खर्च करावे लागतील. मित्राच्या मदतीनं आयुष्यामध्ये नवीन संधी मिळतील. वाहनाचं सुख मिळेल. मालमत्तेशी संबंधित वाद मिटतील. बोलण्यावर आणि वागण्यावरती तुम्ही नियंत्रण ठेवा. तुमचं काम हे बिघडू शकतं. आरोग्य आणि नातेसंबंधाच्या दृष्टीनं हा काळ महत्त्वाचा राहील. आता पुढची रास कुंभ रास. स्वामी सांगतात की या महिन्यामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये अनेक चढ उतार तुम्हाला पाहायला मिळतील. काही गोष्टींची मात्र तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. कामाच्या ठिकाणी बेफिकीर राहून चालणार नाही, अन्यथा बॉसच्या रागाचं शिकार तुम्हाला व्हावं लागेल. कामाच्या ठिकाणी विरोधकांपासून तुम्हाला सावध राहावं लागेल. कामामध्ये अडथळे आल्यानं तुमचं मन हे उदास राहील. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याची तुम्ही काळजी घ्याल. या काळामध्ये व्यवसायाशी संबंधित लोकांना चांगला फायदा मिळेल. व्यवसाय वाढवण्याच्या योजना प्रत्यक्षामध्ये येतील. गरजेच्या वस्तू तुम्ही खरेदी कराल. नोकरदार लोकांसाठी हा काळ शुभ असणार आहे. जोडीदारासोबत एखाद्या गोष्टीबाबत तुमचा गैरसमज होऊ शकतो. यावर मात करण्यासाठी तुम्ही संवाद साधा. वैवाहिक जीवनामध्ये आनंदी राहण्यासाठी जोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष करणं टाळा. व्यस्त जीवनशैलीतून तुम्ही त्यांच्यासाठी वेळ काढा. आरोग्याच्या दृष्टीनं या महिन्यामध्ये तुम्हाला अधिक सावध राहावं लागेल. आता पुढची रास मीन रास. स्वामी सांगतात की या महिन्यामध्ये तुम्हाला पैसे आणि वेळ विचारपूर्वक खर्च करावे लागतील, अन्यथा तुमचा त्रास वाढू शकतो. मोठं यश मिळाल्यानं कामाच्या ठिकाणी तुमचा सन्मान वाढेल. नोकरी बदलण्याचा तुम्ही विचार करत असाल तर एक मोठी ऑफर तुम्हाला मिळू शकते. कामाच्या ठिकाणी इच्छित प्रमोशन तुम्हाला मिळेल. रखडलेली कामं पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न कराल. वडिलोपार्जित मालमत्ता मिळवण्यामध्ये येणारे अडथळे दूर होतील. सरकारी कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. अचानक लांबचा प्रवास होण्याची शक्यता आहे. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भातील प्रवास अपेक्षित यश मिळवून देईल. कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण राहील. कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल. विद्यार्थ्यांमध्ये आळशीपणा राहील. अपेक्षित यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम तुम्हाला घ्यावे लागतील. आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. जुने आजार उद्भवल्यानं तुमचं मन हे चिंताग्रस्त राहील. जोडीदाराचा तुम्हाला पाठिंबा मिळेल.
तर मग स्वामी भक्तांनो, अशा पद्धतीने राहणार आहे या महिन्याचं राशी भविष्य. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.